कोण कोणाकडे राजीनामा देतो? ग्रामपंचायत सदस्य सरपंचाकडे, उपसरपंच सरपंचाकडे, सरपंच पंचायत समितीच्या सभापतीकडे, पंचायत समिती सदस्य पंचायत समिती सभापतीकडे, पंचायत समिती उपसभापती पंचायत समिती सभापतीकडे, पंचायत समिती सभापती जिल्हा परिषद अध्यक्षाकडे, जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद अध्यक्षाकडे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्षाकडे, जिल्हा परिषद अध्यक्ष विभागीय आयुक्ताकडे, नगरसेवक नगराध्यक्ष यांच्याकडे, उपनगराध्यक्ष नगराध्यक्षाकडे, नगराध्यक्ष जिल्हाधिकारी यांच्याकडे, नगरसेवक महापौर यांच्याकडे, उपमहापौर महापौर, महापौर विभागीय आयुक्त यांच्याकडे, राष्ट्रपती उपराष्ट्रपतीकडे, उपराष्ट्रपती राष्ट्रपती यांच्याकडे, राज्यपाल राष्ट्रपती यांच्याकडे, पंतप्रधान राष्ट्रपती यांच्याकडे, विधानसभा सदस्य विधानसभा सभापती यांच्याकडे, विधानसभा उपसभापती विधानसभा सभापतीकडे, विधानसभा सभापती विधानसभा उपसभापतीकडे, विधान परिषद सदस्य विधान परिषद सभापती यांच्याकडे, विधान परिषद उपसभापती.